फाटले फाटले फाटले.
आज सकाळी आमचे मित्र हरिभाऊ डागळे यांची मोटर काढण्यात सगळं आमचं मित्रमंडळ आलेलं आहे. तिथं पाईप कापायचं चालू आहे. तुम्ही बघू शकता आता भांडणं कशी चालू आहे ती. इथं बघा, ही प्रगतशील उद्योजक बघा, किती सुसंस्कृत सुसंस्कृत मुलगा आहे इथं. अनिल संदेश कांबळे. टायगर ग्रुप अध्यक्ष कपिल भाया वाघमारे, हातवर करा. बॉयलर चिकन कोंबडे अध्यक्ष साहिल मुलाने, हातवर करा. विराज बापू गोगरे, युवा मंच अभिमान बाया डुचे अध्यक्ष, डुचे बाया हात वर करा. अध्यक्ष विराज बापू, विराज बापू गोगरे. MSF जवान अनिल भैया कांबळे. अरे, आजचे स्पॉन्सर हरिभाऊ डागळे हो, त्यांचे चिरंजीव बाबासाहेब डागळे. वड वड वड, चल.
अरे, इकडून ये, इकडून.
हे वडणी का तोंडाला वड ना, तोंडाला वडाय सायले.
हा, कप्या इथं टाक, मी ओढतो.
परशा हलकी थांब, गेट जाव्या.
का ग चारला?
दादा डगळेची जान, अरे भाऊ डगळे.
ए बावळा टन्नू, काय पण बोला.
अरे पाईप बसत नसतो बबन त्यात. ए पाईप नसतो बसत रे. पुढे ह्यात अडकवा खोबऱ्यात वरच्या. जाऊ दे, घालू द्या तिकडं. हे अरे गुती वा. हा हा हा.
पलीकडलं वर कर, वर कर, वर कर घ्या ती वर.
ए, लय
फाटली फाटली फाटली.
फाटते आता.
फाटली हो हो.
ए, सोड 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 सोड. अरे सोड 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 सोड.
अरे आता 30 रुपये सुद्धा नाही, त्याला वाईट अर्थव्यवस्था.
नाही भरवाच नाही आण्याचा काय नाही.
आता एक असली त्याला इट.
काय एवढी एवढी काय ना.
बॅटरी पाटील. कर भाऊ.
सोड 30 रुपयाला का?
ए दे किती 30 रुपये टाकलेत म्हणतोय त्याने.
30 रुपये चेस प्यावं लागेल.
दाजीने घेतला शर्ट पॅन्ट.
तुम्ही टायटलला होय.